नमस्कार भक्तांनो, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मंगळी चतुर्थीचे महत्त्व, मंगळवारच्या चतुर्थीचा उपवास कसा करावा, कोणते नियम पाळावेत, काय खावे, काय टाळावे, श्री गणेशाची पूजा कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती. जर तुम्हाला गणपती बाप्पाचे भक्त असाल, घरात सुख समृद्धी, आरोग्य, विवाह अडथळे दूर हवेत किंवा संकटापासून मुक्ती हवी असेल तर हा व्हिडिओ. चतुर्थी म्हणजे काय? प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला विशेष महत्त्व आहे, परंतु मंगळवारच्या दिवशी येणाऱ्या चतुर्थी ही मंगळी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. ही चतुर्थी श्री गणेशाला अत्यंत प्रिय मानली जाते. या दिवशी गणपती बाप्पाचे मनोभावे पूजा केल्यास विघ्न दूर होतात, कर्ज, आजार, मानसिक ताण कमी होतो, विवाहातील अडथळे दूर होतात, विद्यार्थ्यांना बुद्धी आणि एकाग्रता प्राप्त होते. मंगळवारी चतुर्थी उपवासाचे महत्त्व. शास्त्रशुद्ध मंगळवारी चतुर्थीचा उपवास केल्याने मंगळवारी दोषाचा प्रभाव कमी होतो, नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरात शांतता आणि सकारात्मक वाढते, गणपती बाप्पाची विशेष कृपा प्राप्त होते. हा उपवास स्त्री पुरुष दोन्ही करू शकतात. मात्र लहान मुले, आजारी व्यक्ती किंवा ज्यांना उपवास करणे शक्य नाही त्यांना उपवासाऐवजी पूजा व नामस्मरण करावे. उपवास कधी आणि कसा सुरू करावा? उपवासाची सुरुवात मंगळी चतुर्थीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घर व पूजा स्थळ स्वच्छ करावे. मन मनात गणपती बाप्पाचे स्मरण करावे. गणेश पूजेची आवश्यकता साहित्य साहित्य हे गणेशाची मूर्ती किंवा फोटो, दुर्गा एकवीस किंवा एकशे आठ, लाल फुले, मोदक किंवा गुळ खोबरे, अगरबत्ती, धूप किंवा दिवा, हळद कुंकू. मंगळवार चतुर्थी पूजा विधी सोप्या शब्दात. गणपती बाप्पाचे नामस्मरण करा, दिवा आणि अगरबत्ती लावा, गणेश मंत्र म्हणा, ओम गणपतये नमः अकरा वेळेस किंवा एकवीस वेळ. दुर्गा आणि फुले अर्पण करा, मोदकाचा नैवेद्य दाखवा, मनोभावाने प्रार्थना करा.
उपवासाचे नियम काय करावे? दिवसभर मन शांत ठेवा. खोटे बोलणे, वाद टाळा. शक्य असल्यास गणेश स्तोत्र किंवा आरती म्हणा. पाणी, दूध, फळे घेऊ शकतात. काय टाळावे? मांसाहार, दारू, तंबाखू, कांदा, लसूण, राग, नकारात्मक विचार. उपवासात काय खावे? उपवास हा आरोग्याला त्रासदायक होऊ नये याची काळजी घ्यावी. फळ, केळी, सफरचंद, डाळिंब, दूध किंवा ताक, साबुदाणा. उपवासाचे पदार्थ राजगीर, भगर. पूर्ण उपवास शक्य असेल तर फलाहार उपवास करा. संध्याकाळी काय करावे? पुन्हा एकदा गणपती बाप्पाची आरती करा. चंद्रदर्शन करा. शक्य असाल नैवेद्य ग्रहण करून उपवास सोडा. मंगळी चतुर्थीला काय सांगितले फायदे? घरातील विघ्न दूर होतात, मनोकामना पूर्ण होतात, संतती सुख प्राप्त होते, शिक्षण आणि करिअरमध्ये यश मिळते. उपवास श्रद्धेने करा, भीतीने नाही. गणपती बाप्पा भावाने भुकले आहे. आरोग्य उपवास श्रद्धेने करा, भीतीने नाही आहे. आरोग्य प्रथम. उपवास न जमल्यास नामस्मरण करा. मंगळी चतुर्थी हा केवळ उपवास नसून तो श्रद्धा, संयम आणि भक्ताचा मार्ग आहे. जर मी जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा आणि अशाच भक्तिमय व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.